Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विधानसभेत रमी खेळणारे कृषी मंत्र्यांना धुळ्यात उबाठा सेनेने दाखविले काळे झेंडे. धुळे शहरातील हॉटेल टॉपलाईन येथे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे थांबले असता त्या ठिकाणी शिवसेना उबाठा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केले. दरम्यान महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात ऑनलाईन रमी खेळणारे कृषी मंत्री असून वारंवार शेतकरी विरोधात भूमिका घेणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असल्याने शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने जोरदार निषेध करून चले जाओ चले जाओ कृषी मंत्री चले जाओच्या घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आले. त्याचप्रमाणे शिवसैनिकांनी त्यांना काळे झेंडे दाखवत कृषी मंत्र्यांचा विरोध केला. आजच्या या आंदोलनात उबाठा पक्षाचे कार्यकर्ते सह पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्या पवित्र समजल्या जाणाऱ्या विधिमंडळात जे लोकशाहीचं मंदिर त्या ठिकाणी आहे, त्या मंदिरामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचा कृषी मंत्री, कॅबिनेट दर्जाचा कृषी मंत्री त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळतो. पुरोगामी महाराष्ट्रासाठी अतिशय लज्जास्पद अशी गोष्ट आहे. आणि या माणिक कोकाटेचा लवकरात लवकर या ठिकाणी अजित पवार असतील, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांनी त्याचा राजीनामा घ्यावा, नव्हे तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात या ठिकाणी बरखास्त केलं पाहिजे. हा प्रकार घडल्यानंतर 2 दिवसांनी तो लगेचच त्या ठिकाणी स्टेटमेंट देतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे सरकार भिकारी आहे, हे सरकार कंगाल आहे. असा प्रकारचा मंत्री जर तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राहत असेल तर तुम्ही या महाराष्ट्राला कोणता आदर्श या ठिकाणी देतायत, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी अजूनही या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि फडणवीसांना सांगणं आहे की उद्धव साहेबांची शिवसेना अशा मंत्र्यांचा निषेध करण्याकरता या ठिकाणी जिवंत आहे आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही माणिकराव कोकाटे यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि त्यांना जिल्हाबंदी या ठिकाणी केलेली आहे.